नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. श्री साई साळुंखे मित्र मंडळाचा अनोखा उपक्रम, भारताचे संविधान देऊन जनजागृती. टिटवाळ्यातील सावरकर नगर येथील श्री साई साळुंखे मित्र मंडळाने यावर्षी आपल्या गणेशोत्सवात मंडळातर्फे दर्शनासाठी येणाऱ्या काही प्रतिष्ठित नागरिकांना भारताचे संविधान या पुस्तकाचे वाटप करून एक वेगळ्याच प्रकारे नागरिकांना जनजागृतीचा संदेश दिलेला आहे. सदरच्या श्री साई साळुंखे मित्र मंडळाचे यंदाचे हे 10वे वर्ष असून त्यांनी भारताचे संविधान पुस्तक भेट स्वरूपात वाटून एक अलौकिक संदेश पसरविला असून सुजाण नागरिकांमधून अशा या उपक्रमाचे खूपच कौतुक होत असून आतापर्यंत तब्बल 450 ते 500 पुस्तकांचे वाटप करण्यात आल्याचे मंडळाचे अध्यक्ष उमेश साळुंखे यांनी टिटवाळा न्यूजशी बोलताना सांगितले. सदर गणेशोत्सव मंडळास समाजसेवक व उद्योजक राजाभाऊ पातकर, राजेश दीक्षित, अर्चना कुलकर्णी, टिटवाळा न्यूजचे पत्रकार राजू टपाल इत्यादींसह अनेक मान्यवरांनी मंडळाला भेट दिली. 7 दिवस स्थापन केलेल्या या गणेशोत्सवात डीजे लावून कानठळ्या बसविण्यापेक्षा न्यायालयाचा आदर करून ध्वनी प्रदूषणावर खर्च करण्यापेक्षा भारताचे संविधान पुस्तक वाटून एक अनोखाच उपक्रम मंडळातर्फे राबविला गेला असल्याने सदरच्या उपक्रमाबद्दल परिसरात चांगलीच चर्चा आहे. तर येत्या 12 सप्टेंबर रोजी श्री सत्यनारायणाची महापूजा असून परिसरातील भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष उमेश साळुंखे यांनी केलेले आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.